असा मस्त क्रिस्पी साबुदाणा वडा कसा बनवायचा हे मी आज तुम्हाला सांगणार आहे. यासाठी मी एकदम परफेक्ट प्रमाण आणि वडा तेलात फुटू नये याचीही एक ट्रिक सांगणार आहे. इथे मी 200 ग्राम साबुदाणे घेतलेले आहेत. कपाने मोजल्यास हे 2 कप साबुदाणे होतात. बटाटाही आपल्याला 200 ग्राम घ्यायचा आहे, पण बटाटा उकडल्यावर कपाने मोजल्यास तो 1.5 कप भरणार आहे. आता आपल्याला हा साबुदाणा आणि बटाटा खूप व्यवस्थित ज्या पद्धतीने आपण पीठ भिजवतो ना तसा जोर देऊन मळायचा आहे. ही स्टेप केल्यावर तुमचा वडा कधीच तेलामध्ये फुटणार नाही. इथे आपल्याला साबुदाणा आणि बटाटा कमीत कमी 10 मिनटं व्यवस्थित असा स्मॅश करून घ्यायचा आहे. यानंतर यामध्ये मी 1 कप शेंगदाण्याचे कूट ॲड करणार आहे. मी हे शेंगदाणे व्यवस्थित लालसर भाजून याचे जाडसर कूट बनवून घेतलेले आहे. यात आता मी 1 चमचा हिरव्या मिरचीची पेस्ट घातलेली आहे. तुम्हाला हवे असल्यास यात तुम्ही मिरचीचे तुकडेही घालू शकता आणि चवीपुरते उपवासाचे मीठ. आता आपल्याला हे पदार्थ सगळे एकजीव करायचे आहेत. यालाही छान मळून याचा मस्त एक घट्ट गोळा करून घ्यायचा आहे. आता याचे मी छान वडे करून घेते. वडे करताना आपल्याला ते मोठे न करता अगदी छोटे छोटे आणि पातळ करायचे आहेत, त्यामुळे वडे क्रिस्पी होतात आणि आतमध्येही ते कच्चे राहत नाही. याच पद्धतीने मी सर्व वडे करून घेते. वडे बनवून झालेले आहेत. आता आपण यासाठी नारळाची चटणी बनवून घेऊया. इथे मी अर्धा नारळ मिक्सरला बारीक करून त्यामध्ये मी अर्धा कप दही टाकलेले आहे. हे व्यवस्थित मिक्स करून याला फोडणी देऊया. फोडणीसाठी 1 चमचा तेल घेऊन तेल गरम झाले की यामध्ये थोडेसे जिरे घालायचे आहे. जिरे तडतडले की यामध्ये 2 मिरच्या बारीक करून त्याही मस्त फ्राय करून घ्यायच्या आहेत. आता यामध्ये आपल्याला चवीपुरते उपवासाचे मीठ ॲड करायचे आहे. आपली ही फोडणी रेडी झालेली आहे. आपण आपल्या चटणीमध्ये ही फोडणी ॲड करूया. हे सगळे पदार्थ आता आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचे आहे आणि आपली नारळाची चटणी रेडी झालेली आहे. वडे तळण्यासाठी मी तेल तापत ठेवले होते. यामध्ये आपण हळूहळू एक एक वडा सोडूया. वडे टाकला की तो लगेच हलवायचा नाही. वड्यांवर चमच्याने असे तेल सोडायचे आहे, त्याच्याने वडे छान फुगतात. छान लो फ्लेमवर आपल्याला हे वडे तळून घ्यायचे आहेत, म्हणजे ते आतपर्यंत तळले जातात, वरून छान क्रिस्पी होतात. 2-3 मिनिटांनी आपण हे वडे पलटवू शकतो. या पद्धतीने वडे केल्यास वड्यांना तेलही जास्त लागत नाही.
7-8 मिनिटांनी वडे छान क्रिस्पी असे फ्राय झालेले आहेत. यांना आपण आता बाजूला काढून घेऊया. सेम याच पद्धतीने मी इतर वडेही तळून घेते. कमी तेलकट, छान फुगलेले आणि क्रिस्पी असे साबुदाण्याचे वडे आपले रेडी झालेले आहेत. यांना मी सर्व करून घेते. मग या महाशिवरात्रीच्या उपवासाला हे वडे तुम्ही करून पाहणार ना? केल्यास आवडले तर रोहिणी स्पेशल रेसिपीला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि हो, कमेंट करून आपल्या प्रतिक्रिया कळवा. Thank you.